नववधूच्या घरी होळीचा सण देऊन परतीच्या वाटेवर असलेल्या akola जिल्ह्यातील बाळापूर येथील माळोदे कुटुंबावर काळानं झडप घातली. अज्ञात वाहनाच्या धडकेत कारमधील डॉक्टर पुत्रासह आईचा जागीच मृत्यू झालाय, तर वडील गंभीर जखमी झाले आहे. खामगाव बाळापूर मार्गावर हा अपघात घडला. बाळापूर येथील रहिवासी रामराव लक्ष्मण माळोदे, त्यांचा मुलगा डॉक्टर निलेश रामराव माळोदे आणि आई संगीता रामराव माळोदे हे तिघेही आपल्या कारनं इंदोरहून बाळापूरला परतत होते. मात्र बाळापूरपासून अगदी काही अंतरावरच अकोल्याहून खामगावच्या दिशेनं येणाऱ्या एका अज्ञात वाहनानं त्यांच्या कारला जबर धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की या धडकेत कार 3 ते 4 वेळा उलटली. या अपघातात डॉक्टर निलेश आणि संगीता माळोदे यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर वडील रामराव माळोदे हे गंभीर जखमी झाले. या अपघाताबाबत तात्काळ पोलिसांना सूचना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत जखमीला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं. प्रकरणी पोलिसांनी पंचनामा केला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. डॉक्टर निलेशचा येत्या 20 एप्रिल रोजी विवाह नियोजित होता. विवाहाची जवळपास सर्व तयारी झाली होती. मात्र लग्नाआधीच त्याच्यावर काळानं घाला घातल्यानं माळोदे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.